मित्रांनो, काही लोकांना प्राणी पाळण्याची आवड असते, तर काही लोक प्राणी पाळत नसले तरी त्यांना खाणंपिणं घालण्याची आवड असते. परंतु काही प्राणी असे देखील असतात, ते आपल्या माणसांची परतफेड करण्यासाठी प्रयत्न करत असतात. सध्या अशाच एका खारुताईचा आणि एका महिलेचा व्हिडिओ समोर आलाय. नक्की काय आहे तो व्हिडिओ, चला जाणून घेऊयात. मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही पाहू शकता की सुरुवातीला एक महिला हातात सामान घेऊन येताना दिसते. ती दरवाजा उघडायला जाते तेव्हा तिला तिथं भिंतीवर एक कुकी दिसते. महिला ही विचार करते की ही कुकी आली कुठून. त्यानंतर CCTV फुटेजमध्ये तुम्ही पाहाल तर ती महिला येण्याआधी एक खार तिथे आलेली असते. ती आपल्यासोबत कुकी घेऊन येते आणि त्या भिंतीवर ठेवून तिथून निघून जाते. ही महिला त्या खारुताईला नेहमी खाऊ घालायची. त्याचेच उपकाराची परतफेड म्हणून या खारुताईने एक छोटासा प्रयत्न केला. मित्रांनो, प्राण्यांना देखील भावना असतात. त्याच संदर्भातील हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपल्याही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.